नमस्कार मित्रांनो, आज आपण बबलू पाकतो त्याची पागाची व्हिडिओ काढायचा विचार केलाय, तर बघूया.
दिसते का कुठे?
ही त्याने पहिल्या पागल्यातलं जी आली ती शिंगटी बघा किती आहे. अजून दुसरी तो पागला तयार करतोय. मी असंच बंदरावर आलो होतो, बबलू पाकतोय म्हणून बघायला आलो. त्याला एवढे शिंगाले भेटले आहेत बघा.
चले टोप्या घेतो आतला.
पागल्यातला शिंगटे आलेत बरेचसे आहेत. ते बघा शिंगाली, मी पण सोडवतोय तोपर्यंत. पा आमचा बबलू बघतोय म्हावरा कुठं दिसतोय काय, त्याच्यानंतरच पागला मारणार.
दिसते कुठे? थांब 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 हा थांब थांब.
इकडे बोटे बघा, मार पागला चल मस्त पैकी.
एवढा फुटला पाहिजे माझा.
बघूया काय आहे ते. पाग तर उडवलाय. पाठी घ्या, पाठी घ्या. आहे का?
एसटीच्या मध्ये
बघूया काय येतोय तर. तिकडे नाही भेटणार काय पुढे?
इथे तिथे एसटीच्या इथे
किती होईल लागतो वाढायला. पागला रिकामा आलाय. सगळ्याच पागल्यात म्हावरा येतं असं काय नाही, काही पागले रिकामी सुद्धा येतात.
एसटी पुढे घे.
दुसऱ्या इकडे चाललो आता. दुसरा पागला मारतोय.
इथे बंदरी आहे इथे बंदरी.
आलीशी काय उद्धवच्या अंगाशी.
त्या घ्या बघ.
पुढे घ्या, पुढे घ्या अजून. बोटी बघा कसले मोठे मोठे आहेत आमच्या इकडे.
थांब थांब थांब.
पाग दुसरा उडवलेला आहे आता इथे. पाठी घ्या मामा, काय ते बघूया आता पुढे. काहीतरी येत आहे बोललाय तो, आपल्याला काय एवढेच गावले आहे, काहीतरी असेल तर बरं आहे.
काय ना
ए का
होते ना तिथे पण.
जाऊ दे, जाईल थांब मग.
काय
जाईल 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 जाऊन भेटेल. तेव्हा पाहिजे.
तुझं
वागला तरी एक असं तर म्हणून म्हणतो.
येते आता, बघूया काय येते काय तर.
हे काय आमचे हात घालतो.
खे येतं मस्त बस बाईट येतात त्यात, बघूया काय येते तर आता.
बरोबर पाठीवर
पाठी घ्या, पाठी घ्या, मध्ये घ्या बोलू. अरे वा, काम झालेलं आहे आता.
बघ ते आडेल घेऊ काय बघ.
पायर माझ्यावर शिंगाले आलेले आहेत. काय टोपले टाक.
डायरेक्ट जाणार ना टोपले.
शिंगाले आले शेवटच्या पागल्यात तरी पण आलेच. ह्याच्यातला भरती एक पडली काय खाली, जपून सोडवायला लागतात त्याला, काट्या असतात ना तीन शेल.
शहरावर शहर काय सोडवायला नको होईल.
म्हणजे उमाल्याशिवाय येत ना, असं मारून फायदाच ना कळला. चला हात लावा, चला तुम्ही.
व्हिडिओ करतो.
पण ते बरेच आहेत ते.
इथे इथे समोरच, पुढे उडव, पुढे.
बोल उडव का बोल बोल तो उडव उडव उडव.
दर्शन दर्शन वर दर्शन.
ये
हो, असं सरळ उडव, सरळ उडव,
थांब फिरव ने.
उडव असं दरीच. आला काहीतरी.
शिवाले ते येत ना तर.
काय नाही, आमचे तीन पागले फेल गेले आहेत, एका पागलीचाच मावरा आलाय.
तुका जायचं जायस.
तर एवढ्या आपल्या शिंगाली गवलत आहेत. हा बघा, आजच. अरे बबलूनी पागितलाय, पाग मारलेले आहेत. मी आज मी पागलायच नाही. अरे आरवा करते राजा, आरवा. आर्या.
बरोबर बोल धरून ठेवता येणार नाही मग.
काय येणार तर नाही माहिती.
नाही ना पडली होती. काय ठरलं म्हणजे.
तुका पाटलाचे फंटर. आली एक आली.
आले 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 ये खाली ये खाली
अरे आले आले.
ये खाली.
आमच्या घरचा मावरा बघा, सुरमई आहेत, रावशे आहे बघा, हे सुरमई आणि रावशे आहेत इथे. आणि इकडे ते सर्व मावरा मिक्स आहे एक साईडला. काका आहेत ते रावशी आणि सुरमई बाहेर काढून दुसऱ्या दुसऱ्या टोपल्यात टाकतायत. सगळ्यात मोठी रावशी आहे रावस, आमचा बाबू. आणि मिक्स मावरा इकडे सगळाच आहे. आणि ते सगळं चाललं आहे भरडखोल फिश मार्केटला. आत्ताच ताजा ताजा म्हणजे जिवंतच मावरा मावरा आणलेला आहे आणि चाललं आहे ते फिश मार्केटला भरडखोलच्या. हे बघा रावशी आणि सुरमई एकदम फ्रेश फ्रेश आणि ताजे ताजे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ. धन्यवाद.